नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. चला तर मग स्टोरीकडे वळूयात. धीरज बाहेर उभा राहून तिची वाट बघत असतो, पण आज साहेबांनी अजिबात मान वर करून आजूबाजूला बघितले नव्हते. तिची दहशत होती, दुसरे काही नाही. हां, ती गेटमधून बाहेर येते, बघते तर आजही सगळ्या मुली त्याच्याकडे वळून वळून बघत असतात, पण त्याने काय फोनमधून मान वर करून बघितलं नव्हतं. ती गालात हसत त्याच्यासमोरून जाऊन कारमध्ये बसते. धीरज पण गालात हसत दुसऱ्या बाजूने बसतो. दोघेही कारमध्ये गप्प बसतात. काहीतरी बोलायचं म्हणून शिवांशी सुरुवात करते. ते उद्या तुम्हाला वेळ आहे का? शिवांशी म्हणते. का? धीरज विचारतो. उद्या संध्याकाळी 7 वाजता आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. ठीक आहे, मी तयार राहीन. धीरज तिला जास्त काही विचारत नाही आणि होकार देतो. रात्री झोपताना शिवांशी सोफ्यावर झोपत असते, तर धीरज तिला बाजूला झोपण्याचा इशारा करतो. तीही जास्त काही न बोलता लगेचच झोपते. तिलाही तोच पाहिजे असतो. धीरज सकाळी शिवांशीला कॉलेजला सोडतो. आज मी कॉलेजमधून जरा लवकरच निघणार आहे, तुम्ही पण लवकर या घरी. शिवांशी कारमधून उतरताना बोलते. हां, येईल मी लवकर. धीरज तिला बाय करून ऑफिसकडे निघतो. गुरु, आज काही महत्त्वाच्या मीटिंग्स नाही आहेत का? धीरज गुरुला विचारतो. नाही सर, आज फक्त 2च आहेत, त्या पण आता आहेत. गुरु, ओके. आज मला बाहेर जायचं आहे, 5पर्यंत निघेन, तर त्याआधी आजचं सगळं वर्क पूर्ण करून घे. धीरज म्हणतो. ओके सर, गुरु म्हणतो आणि केबिनमधून निघतो. त्याचनंतर शिवांशी आज हाफ डे घेऊन घरी येते. घरी आल्यावर गीताईंना अमयच्या मुलीच्या बारशाला जाणार आहे हे सांगते. गीताईसुद्धा तिला परवानगी देतात आणि बाळासाठी सोनाराकडून काहीतरी घेऊन यायला सांगतात. बाळाची आत्या आहेस तू, त्यामुळे बाळासाठी काहीतरी घेऊन जा आपल्या नेहमीच्या सोनाराकडून. मी फोन करून सांगते त्यांना, तू जाताना घेऊन जा. आणि गुरु येणार आहे ना तुझ्याबरोबर? गीताई शिवांशीला विचारते. हो येणार आहेत, पण शिवांशी बरं जा मग उरकून घे धीरज येण्याच्या आधी, नाहीतर तो मागे लागेल. गीताई आता शिवांशीला म्हणतात. हो आजी, हे काय आता उरकण्यासाठीच जात आहे.
शिवांशी बोलते आणि निघून जाते. धीरज 6 वाजता घरी येतो. खाली कुणी नसल्याने सरळ रूममध्ये जातो. दार उघडून आत येतो आणि समोर नजर जाते तर शिवांशी ब्लाऊजचा नॉट बांधायचा प्रयत्न करत असते, पण खाली असल्याने जमत नसतं. तिचा खटाटोप बघून तो गालातच हसतो आणि तिच्या मागे जाऊन त्या नॉटला हातात घेतो. ती लगेचच आरशात बघते तर मागे धीरज उभा असतो. डोळ्यात डोळे घालून तो नॉट बांधतो. थोडा वेळ दोघे एकमेकांकडे बघतच राहतात. धीरज स्वतःला सावरून वॉशरूममध्ये जातो आणि शिवांशीला लाजून कपाळावर हात मारते. धीरज अंघोळ करून बाहेर येतो. नक्की कुठं जायचंय हं हे माहीत असल्याने रोजच्या कपड्यांमध्येच येतो विचारायला, पण तिला पाहून त्याचे शब्दच घशात अडकतात. हिरव्या रंगाची लाल काठ असलेली काठापदराची साडी, केसांची पुढून हेअरस्टाईल करून मागून अंबाडा, केसात गजरा, नाकात नाजूक नथ, कानात झुमके, गळ्यात ठुशी आणि मंगळसूत्र, कपाळावर चंद्रकोर, हातात हिरव्या बांगड्या आणि मध्ये बेंटेक्स, ओठांवर गुलाबी लिपस्टिक, चेहऱ्यावर सौम्य मेकअप. इतकी सुंदर दिसत असते की धीरज फक्त बघत राहतो. तिची नजर त्याच्यावर जाते आणि त्याच्या नजरेने लाजून ती लालबुंद होते. ते कोणत्या कार्यक्रमाला जातोय आपण? <clears throat> म्हणजे तसं कपडे घालायला? धीरज स्वतःला सावरतच विचारतो. फॅमिली कार्यक्रम आहे आपला. शिवांशी पूर्ण सत्य सांगत नाही. ओके म्हणून तो कपाटातून कपडे घेतो आणि तयार होतो. गीताई म्हणतात, धीरज, मी आपल्या सोनाराला कार्यक्रमासाठी दागिने बनवायला सांगितलेत, जाताना घेऊन जा. पहिल्यांदा जाताय, रिकाम्या हाताने जाऊ नका. हां स्वीटहार्ट, ठीक आहे. धीरज, ड्रायव्हर घेऊन जा. रात्री ड्राईव्ह करू नकोस. राजपूत म्हणजेच देवेंद्र म्हणतात, हो, ड्रायव्हर आहे सोबत. धीरज, शिवांशी नीट जा आणि काळजी घ्या. नीलम, हो आई. शिवांशी हसतच बोलती. बरं, आता निघूया, उशीर होत आहे. धीरज म्हणाला. सगळे होकार देतात. मग ते दोघे बसतात मागे, ड्रायव्हर पुढे असतो. <clears throat> तेवढ्यात तिला अमयचा कॉल येतो. हॅलो, निघालीस का गं? अमय तिला विचारतो. हो, निघाले आहे, अर्ध्या तासात पोहोचेन. शिवांशी, ठीक आहे, लवकर ये. अमय म्हणतो. हो बोलून शिवांशी फोन ठेवते.
कॉलेजमधून येतानाच तिने बेबीसाठी आणि आई वडिलांसाठी कपडे घेतलेले असतात. त्यामुळे ते सोनाराच्या दुकानात जातात. गीताईने सोनाराला चांदीचे पैंजण, सोन्याचे कानातले आणि हातातले तोडे करायला सांगितले असते. गीताईच्या सांगण्यामुळे धीरज ते सगळं घेतो <clears throat> आणि तिथून निघतात. धीरजच्या डोक्यात नक्की कुठे चाललोय याचा विचार सुरू असतो. पण सांगायचं असतं तर शिवांशीने आधीच सांगितलं असतं, म्हणजे तिला सांगायचं नाही असं त्याने गृहीत धरलेलं असतं. थोड्याच वेळात ते घराजवळ पोहोचतात. धीरज कारमधून उतरून पाहतो तर समोर एक छोटा बंगला, पूर्ण लाइटिंग आणि फुलांच्या माळांनी सजवलेला. तर ते पाहून लगेच कळतं की तिथे काहीतरी कार्यक्रम आहे. आणि त्याचनंतर तुम्ही मला एकदा विचारलं होतं ना की मी त्या मुलाबरोबर बोलत होते तो कोण? तर त्याचं उत्तर आज तुम्हाला मिळेल. चला. शिवांशी त्याचा हात पकडून डोळ्यात पाहत म्हणते <clears throat> आणि आत जायला लागते. धीरज गोंधळून तिच्याकडे बघतो. शिवांशी, असं काही नाही गं, मी सहज विचारलं होतं. माझा तुझ्यावर अविश्वास आहे असं काही नाही. धीरज म्हणतो, समजावत म्हणतो, कारण तिला काही गैरसमज झाला असावा असं त्याला वाटतं. अहो, मी खरंच असं काही बोलत नाही. माझ्या मनातही असं नाही. शिवांशी त्याचा गैरसमज दूर करते. मग ते आत जातात. धीरज जास्त काही न बोलता तिच्या मागे जातो. आत गेल्यावर अमयचे आई वडील शिवांशीला भेटतात. तर शिवांशी, आलीस
आलीस का गं? <clears throat> अमयची आई, हो काकी, कशा आहात? शिवांशी तिला म्हणते. बरी आहे गं, पण किती दिवसांनी भेटलीस? थोडी बिझी होते. शिवांशी त्यांना म्हणते. शिवांशी, अगं कधी आलीस? अमयचे वडील शिवांशीला विचारतात. तर आत्ताच काका, कसे आहात? त्यांचीही विचारपूस करते. मस्त आहे गं, पण हे काय गं, लग्न केलंस आणि सांगितलंही नाही आम्हाला. काका काकी खरंच सॉरी, खूप गडबडीत झालं, त्यामुळे सांगता आलं नाही. हे माझे हजबंड. शिवांशी धीरजकडे हात करत म्हणते. नमस्ते आंटी, नमस्ते अंकल, मी धीरज राजपूत. धीरज त्या दोघांच्या पाया पडतो. त्यानंतर सुखी राहा शिवांशी, तुझी चॉईस खूप मस्त आहे. अमयची आई शिवांशीला म्हणते. अरे शिवांशी, आलीस गं? अमय आणि वर्षा. हो वर्षा, खूप मिस केलं गं तुला. शिवांशी वर्षाला मिठी मारते. मी पण तुला खूप मिस केलं. कशी आहेस?
आता शिवांशी जी आहे ती तिला विचारते, मस्त आहे ग, आमची गोडोली कुठे आहे? आत्ता आठवण आली का ग? जन्मल्यापासून एकदाही भेटायला आलीस का? वर्षा खोटं चिडत, अगं खरंच वेळ नाही मिळाला, तुला सगळं माहितीच आहे ना? हो गं माहिती आहे, अमयने सांगितलंय. बरं जीजू कुठे आहेत? भेटायचे त्यांना, वर्षा म्हणते. तेवढ्यात बाजूला उभा असलेला धीरज दिसतो. हाय, मी अमय आणि ही माझी वाईफ वर्षा. अमय त्याच्या पुढे हात करतो आणि नंतर बाजूला उभ्या असलेल्या वर्षाकडे इशारा करत बोलतो, हाय जीजू. वर्षा हलके हसत बोलते, हाय धीरज. धीरज पण त्यांच्या हातात हात देतो आणि वर्षाकडे बघून स्माईल करतो. बरं चल लवकर, आधीच खूप उशीर झाला आहे, बेबी वाट बघते तुझी, अमयची आई बोलते. <clears throat> त्याचनंतर हो चला शिवांशी जीजू, अमय त्यांना रस्ता दाखवत बोलतो आणि हे सगळे त्याच्या मागे जातात. बारशाची तयारी टेरेसवर केलेली असते. <clears throat> हे सगळे टेरेसवर जाऊन बघतात तर तिथे चार्ली आणि आरुषी आधीच हजर असतात. तर त्याचनंतर त्यांना बघून धीरज आणि शिवांशी त्यांच्या जवळ जातात. धीरज आधीच्या चुकीच्या विचारांकडे जात होतो म्हणून तो स्वतःला दोष देत होता. बेबीचं नाव काय ठेवायचं आहे? शिवांशी अमय आणि वर्षांकडे बघतच विचारते. तू बाळाची आत्या आहेस म्हणून तूच ठरव, ते दोघेही म्हणतात. मग शिवांशी बाळाला पाळण्यात ठेवते. तिथल्या बायका तिथे येतात. शिवांशी आणि अजून एक स्त्री पाळण्याखालून बाळाला एकमेकींना देत बोलू लागतात. कोणी लक्ष्मी घ्या, कोणी सरस्वती घ्या असे म्हणतात. त्यानंतर बेबीला परत पाळण्यात ठेवतात आणि शिवांशी तिच्या कानात नाव घेत कुरकुरते. तशी आरुषी, वर्षा आणि बाकीच्या मैत्रिणी तिला हलकेच धपाटी घालतात. धीरज आपली बायको मार खाताना बघून चेहरा बारीक करतो. तर अरे बाबा, खरोखरच नाही मारलं त्यांनी, लगेच असा चेहरा करू नकोस, चार्ली म्हणतो, मस्करी करत बोलतो. त्यावर धीरज त्याला एक जबरदस्त लुक देतो. त्यामुळे चार्ली लगेचच गप्प बसतो. काय नाव ठेवलं? तिथले सगळे उत्सुकतेने विचारतात. माझं नाव ईशा, शिवांशी बाळाला हातात घेऊन बोलते. आणि त्याचनंतर खूप मस्त नाव आहे, छान नाव आहे, सगळे बोलतात. शिवांशी, खूप मस्त नाव ठेवलंस माझ्या प्रिन्सेसचं.
अमय तिच्या जवळ येऊन म्हणतो. तर हो, मला पण खूप आवडलं. वर्षा पण तिच्या जवळ येते. वर्षाला बघून ईशा रडायला लागते. तसं शिवांशी लगेचच वर्षाकडे देते. तर चला आपण सगळे तिकडे बसून बोलूयात. अमय सगळ्यांना घेऊन एका बाजूला बसतो. वर्षा ईशाला ड्रेस बदलायला घेऊन जाते. आणि त्याचनंतर अहो, हा अमय लहानपणापासून माझ्यासोबत आहे. लहानपणी मला कोणी भाऊ नव्हता, म्हणजे हा भाई होता पण तो आमच्या जवळ नसायचा. मग दरवर्षी रक्षाबंधनला माझा मूड ऑफ असायचा. प्रत्येक वर्षी अमय बघायचा माझा नाराज चेहरा. मग एकदा अमय माझ्या घरी आला आणि माझ्या समोर राखी धरून म्हणाला, मला भाऊ बनवशील? त्या दिवशीपासून मी त्याला राखी बांधते आणि त्याला भाऊ मानते. अमयकडे बघत हसते शिवांशी. धीरज स्मित करतो. जीजू, मला सांगा, तुम्हाला ही कशी काय आवडली? अहो, हिची खूप किटकिट असते. हिच्या मनासारखं करण्यासाठी सारखी भांडत असते. हो ना आरुषी? अमय आरुषीकडे बघून म्हणतो. हो ना, सारखी भांडत असती की वेळा समजवून सांगितले तरी ऐकत नाही. आणि जे पाहिजे ते पाहिजे, मग त्यासाठी काही पण करती. आरुषी पण त्याची रिघा ओढत बोलती. तशी शिवांशी दोघं पण डोळे मोठे करतच बघती. काही काय बोलताय माझ्या बहिणीबद्दल? असं काही सांगून उगाच माझ्या मित्राला टेन्शन देऊ नका. त्याला अजून तिच्याबद्दल खरं माहीत नाही. आत्ताच सांगितलं तर तो बिचारा घाबरून जाईल ना. चार्ली म्हणतो. सुद्धा त्यांच्या बाजूने बोलतो. भाई,
तू सुद्धा त्यांच्या बाजूने काही पण बोलतोस? शिवांशी चिडून बोलली. नाही जीजू, आम्ही खरं सांगतोय. आरुषी अजून चिडवली. तुम्ही ना. असं बोलून शिवांशी बाजूला असलेले प्लास्टिकचे फूल त्यांच्यावर फेकून मारते. आणि त्याचनंतर हे बघा जीजू, चिडली ना की असं काही फेकून पण मारते, म्हणूनच आधीच सावध. अमय पुढचं बोलूनच देत नाही, कारण त्याआधीच त्याच्या पाठीत जोरात धपाटा पडतो आणि तो वर्षाने मारलेला असतो. काही काय बोलतोयस तिच्याबद्दल जीजू? तुम्ही यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. शिवांशी खूप चांगली आहे, खूप छान सांभाळून घेईल तुम्हा सगळ्यांना आणि तिचा स्वभाव खूप शांत आहे. वर्षा शिवांशी जवळ ईशाला देत बोलते. I know, माझा नाहीये यांच्यावर विश्वास. धीरज हलकं हसत बोलतो आणि ईशाला घेतो, कारण ती शिवांशीकडून त्याच्याकडे जाण्यासाठी उसळ्या मारते. धीरजच्या गळ्यात असलेलं रुद्राचं लॉकेट तिला खूप आवडतं. ती त्यावर खेळू लागते. त्याचं बोलणं ऐकून शिवांशीचे गाल गुलाबी होतात आणि बाकीच्यांच्या भुवया आपोआप वर होतात.
कारण सगळ्यांना त्यांच्या रिलेशनबद्दल माहिती असतं. ओके, जोक्स अपार्ट, पण खरं सांगू तर शिवांशी आणि माझी खूप घट्ट मैत्री आहे. आम्ही लहानपणापासून सगळं शेअर करत आलोय. कॉलेजमध्ये असताना आरुषी आम्हाला जॉईन झाली. कॉलेजमध्ये असताना मला वर्षा आवडू लागली आणि हे मी सर्वात आधी शिवांशीला सांगितलं. तिनं आरुषीला सांगितलं आणि मग दोघींनी मिळून माझी सेटिंग लावली तिच्यासोबत आणि लग्नसुद्धा जमवायला मदत केली. त्यानंतरही आम्ही एकत्रच होतो, पण नंतर माझी बदली झाली. आता काही वर्षांनी इथे आलोय. तुम्हाला तर माहीतच आहे हे सगळं. अमय बोलतो तसा धीरज होकारार्थी मान हलवतो. ओळख नसतानाही तुमच्याकडे छान खेळते, वर्षा हसतच बोलते, कारण ती धीरजसोबत खेळताना अजिबात रडत नव्हती. आणि त्याचनंतर त्यांच्याकडे सगळीच लहान मुलं अट्रॅक्ट होतात, कारण त्याला लहान मुलं खूप आवडतात. आमच्याजवळ एका लहान मुलालाही थांबून देत नाही. चार्ली तोंड वाकडं करत बोलतो. त्याला कला म्हणतात. तुझ्याकडे जिजूंसारखी कला नाहीये. तू त्या लहान मुलांना जवळ घेतल्यावर भीती दाखवतोस. मग ते मुलं तरी काय करणार? असल्या माणसाकडे कोण थांबेल? आरुषी तोंड वाकडं करतच म्हणते. शिवांशी, जिजूंना लहान मुलं एवढी आवडतात तर मनावर घे आणि पुढच्या वर्षी तुमच्या घरी पण पाळणा हलू द्या. तर वर्षा हसतच बोलते, हो मला सुद्धा. आता मी या बेबीची मावशी आहे, पण तुमच्या बेबीची मला मामी बनायचंय. आरुषी तिला चिडवतच म्हणते आणि त्यांचं बोलणं ऐकून दोघेही अवघडतात. आम्ही पिल्लूसाठी काहीतरी आणलंय, असं म्हणत शिवांशी सोनाराकडून आणलेलं पैंजण, सोन्याचे कानातले आणि तोडे काढते. त्याचबरोबर आणलेला ड्रेस तिच्या हातात देते. धीरज तिला मांडीवर घेऊन बसलेला असतो. अगं एवढं सगळं कशाला घेतलंस? अमय आता इथे शिवांशीला म्हणतो. कशासाठी म्हणजे माझ्या भाचीसाठी घेतलंय मी, आणि याला तुमच्याकडून नकार नको आहे मला. शिवांशी तिच्या हातात तोडे घालतच म्हणते. अगं पण एवढं सगळं कशाला? एखादा दागिना किंवा ड्रेस घेतला तरी चाललं असतं. वर्षा, आमच्या भाचीसाठी आम्ही घेतलंय आणि त्याला तुमचा नकार नसावा, कारण ती आता आमचीसुद्धा आहे. तिला काही देण्यासाठी तुमची काही हरकत नसावी, धीरज म्हणतो. तसं ते दोघंही गप्प होतात आणि शिवांशी गालातल्या गालात हसते.
शिवांशी त्या दोघांसाठी आणलेले ड्रेसही देते. ते घेताना ते हो नाही करतात, पण शेवटी घेतात. जीजू, चार्ली, चला आपण तिकडे बसून बोलूया, अमय उठून म्हणतो आणि त्याच्या मागे हे दोघंही उठून जातात. जाताना ईशाला वर्षाकडे देऊन जातात. ते तिघं आता एका बाजूला गप्पा मारत कोल्ड्रिंक पीत बसलेले असतात. काही म्हणा जीजू, पण तुमचं नशीब खूप भारी आहे, अमय म्हणतो. म्हणजे? धीरज गोंधळूनच विचारतो. आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.